नमस्कार मित्रांनो, थंबनेल वाचून तुम्हाला कळालंच असेल की आपण आज कोणत्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. तरी मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, आज आपण Ship Join करताना कोणते Documents कॅरी करावे, साइन ऑनच्या वेळेस कोणकोणते Documents आवश्यक आहेत तुमच्यासोबत, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मला असं वाटतं की मराठीत ही माहिती देणारा माझा पहिलाच चॅनल असेल, पण तरी अजून तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात. जर का तुम्हाला किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना या फील्डबद्दल माहिती हवी असेल किंवा हे फील्ड जॉईन करायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याने कसं होतं, मला पण एक उभारी म्हणतो ते मिळते व्हिडिओ बनवताना. सो प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आता मी तुम्हाला सांगू इच्छितो, सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे पासपोर्ट. जर का पासपोर्ट नसेल तुमच्याकडं तर तुम्ही शिपच जॉईन करू नाही शकत. सेकंड जे येतं ते म्हणजे CDC. मागं आपण चर्चा केलीच होती. CDC म्हणजे काय? कंटिन्यूस डिस्चार्ज सर्टिफिकेट, त्याला सीमन बुक सुद्धा म्हणतात, ते सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे STCW certificate. आता तुम्ही म्हणाल की STCW म्हणजे काय नेमकं, तर सगळ्यात महत्त्वाचं बाब म्हणजे शिपवर सेफ्टी ही खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी जे आम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, ते जे कोर्सेस असतात त्याला STCW असं म्हणतात. हे जे कोर्स आहे हे आधी जे 4 कोर्सेस असायचे त्याचे वेगवेगळे आम्हाला सर्टिफिकेट मिळायचे. सी फेरर्स जे आहेत किंवा जे फ्रेशर आहेत त्यांच्याकडून हे जे सर्टिफिकेट आहे हे गहाळ होण्याची शक्यता खूप होती. त्यामुळे ना आता DG शिपिंगनं हे जे चारही कोर्स आहेत त्याचं एकच सर्टिफिकेट मिळतं आणि अजून एक पाचवा कोर्स येतो तो म्हणजे STSD. आता जे नेक्स्ट डॉक्युमेंट आहे ते म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट. मेडिकल सर्टिफिकेट तुम्ही इतर कुठूनही नाही काढू शकत, जे DG approved doctors आहेत त्यांच्या थ्रूच तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट काढू शकता आणि त्यांनी जर का तुम्हाला दिलं की तुम्ही मेडिकली फिट आहात तरच तुम्ही Ship Join करू शकता. यानंतर जे डॉक्युमेंट येतं ते म्हणजे आपलं आणि आपल्या कंपनीचं जे झालेलं असतं ॲग्रीमेंट ते, आणि त्यानंतर जे येतं ते म्हणजे येलो फिवर. आता येलो फिवर म्हणजे काय तुम्ही म्हणाल, तर त्याबद्दल मी एक फुल डिटेल व्हिडिओ तयार करेनच की पुण्यामध्ये कुठे मिळतं किंवा मुंबईतून कसं काढायचं. जर का तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता कुणाला जर का केमिकल टँकर, गॅस टँकर किंवा ऑइल टँकर या ज्या शिप्स आहेत हे जर का जॉईन करायचं असेल तर यासाठी वेगळा पण एक कोर्स करावा लागतो. तर तो कोर्स काय आहे, कुठून करावा किंवा त्याची व्हॅलिडिटी काय असते हे सुद्धा जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी याआधी जे तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले हे तर मॅन्डेटरी आहेतच. नंतर आपण ज्याला लायसन्स सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे शिपचं लायसन, ते म्हणजे SID, seafarer identification document. ते काय आहे, कसं काढायचं किंवा जे फ्रेशर्स आहेत किंवा ज्यांनी कोर्स कंप्लीट केलेला आहे त्यांनी ते कसं काढावं, कुठल्या साईटवर काढावं, ह्याचं जर का तुम्हाला फुल डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तोही मी नक्की आपल्या चॅनलवर टाकेन.
त्यानंतर तुम्ही जो pre sea training course complete केला असेल त्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं खूप आवश्यक आहे. आणि हे जे डॉक्युमेंट आहे ते Ship Join करताना अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आहे. ते जर का नसेल तर तुम्ही Ship Join नाही करू शकत. सो ते प्लीज तुमच्यासोबत कॅरी करा. यानंतर मी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात याचा फुल एक चार्टच दिलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता. तर मित्रांनो, हे होते ते सगळे डॉक्युमेंट्स जे तुम्हाला साइन ऑनच्या वेळेस Ship Join करताना आवश्यक असतात. तरी यातलं कुठलंही डॉक्युमेंट तुम्ही मिस करू नका, जेणेकरून तुमचं जे फर्स्ट शिप आहे, जे सेलिंग आहे ते राहायला नको. सो व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पण नक्की पोहोचवा. आणि एक मी सांगतो तुम्हाला किंवा विनंतीच करतो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात, जर का व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मनात जर का कोणते अजून टॉपिक असतील तर ते मला कमेंटद्वारे सांगा, जेणेकरून आपण त्या टॉपिक्सवर व्हिडिओ बनवूयात. सर्वांना एक एक करून रिप्लाय देणं शक्य नाहीये. तुम्ही तुमचे डाऊट्स मला कमेंटद्वारे कळवा, मी त्यावर पुन्हा एकदा एक नवीन फुल डिटेल व्हिडिओ तयार करेन. आणि अजून जर का तुम्हाला काही शंका असतील तर या व्हिडिओद्वारे नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.